नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात महावितरणचा भोंगळ कारभार; ऑक्सिजनवर असलेल्या आजोबांची प्रकृती चिंताजनक. शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात महावितरणच्या गंभीर निष्काळजीपणामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वीज बिल भरलेले असतानाही एका खाजगी रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आल्याने ऑक्सिजनवर असलेल्या एका वृद्ध आजोबांची प्रकृती चिंताजनक बनली असून अनेक रुग्णांना अक्षरशः रस्त्यावर उपचार द्यावे लागल्याची संतापजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हसावद येथील खाजगी रुग्णालयाचा वीज पुरवठा महावितरणने चुकून दुसऱ्याच्या ऐवजी कापल्याचा आरोप करण्यात येत आहे. वीज खंडित झाल्यामुळे रुग्णालयातील ऑक्सिजन यंत्रणा ठप्प झाली आणि ऑक्सिजनवर उपचार घेत असलेल्या आजोबांना आवश्यक प्रमाणात ऑक्सिजन मिळू शकला नाही. त्यामुळे त्यांची प्रकृती अधिकच बिघडली. वीज नसल्यामुळे रुग्णालय प्रशासनाला रुग्णांना उघड्यावर उपचार देण्याची वेळ आली. काही रुग्णांना तातडीने शहादा येथे हलवण्यात आले, तर काही रुग्णांवर सध्या दुसऱ्यांकडून वीज पुरवठा घेऊन उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे म्हसावद ग्रामीण रुग्णालयाची इमारत सध्या बांधकामात असल्याने हे रुग्णालय राणीपूर येथे स्थलांतरित करण्यात आले आहे. परिणामी म्हसावद परिसरातील जवळपास 50 किलोमीटरच्या परिसरात एकही शासकीय रुग्णालय उपलब्ध नसल्याने नागरिकांना खाजगी रुग्णालयांवरच अवलंबून राहावे लागत आहे. अशा परिस्थितीत महावितरणकडून करण्यात आलेली ही कारवाई अत्यंत बेजबाबदार असून रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण करणारी असल्याचा आरोप होत आहे. महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क साधूनही वीज पुरवठा सुरळीत न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ग्रामीण भागात वारंवार वीज खंडित होत असल्यामुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. वीज बिल भरूनही आमच्या रुग्णालयाचा वीज पुरवठा कापण्यात आला. ऑक्सिजनवर असलेल्या रुग्णांना मोठा धोका निर्माण झाला. वीज नसल्यामुळे आम्हाला रुग्णांना रस्त्यावर उपचार द्यावे लागले. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
हे आजोबा ऑक्सिजनवर ॲडमिट आहे आणि अशा स्थितीमध्ये ऑक्सिजन सिलेंडर चालू असतानाही त्यांना पेशंट चेक करण्यासाठी आम्हाला योग्य ते उजेडाचा वापर करता येत नाही. हे एक दमाच्या स्थितीमध्ये पेशंट ॲडमिट आहे. दादा, तुमचे नाव काय? कोणत्या गावाचे? कालूसिंग वळवी. हे दर्याहून ॲडमिट होते. दम्याचे पेशंट असल्यानं शहाद्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला पैशांची व्यवस्था नसल्यामुळे आपल्याकडे रूम चार्ज न घेता फक्त ऑक्सिजनच्या सुविधेवर त्यांना ॲडमिट करण्यात आले आहे. आणि तसेच त्यांच्याजवळ कोणी राहण्यासाठी व्यक्ती नसल्यामुळे नंदुरबार सरकारीमध्ये जाणं त्यांना शक्य होत नसल्याने ते इथे ॲडमिट झाले आहेत. कृपया इकडे पण येऊन पण माहिती देतो.
हे लोहार दादा आहे, यांना बी जुनाट दमचा त्रास आहे आणि हे बघू शकता आपण लाईव्ह ऑक्सिजन चालू आहे लोहार दादालाही. लोहार दादा, आप यहाँ कितने दिन से है?
मैं 5-6 दिन से हूँ.
5-6 दिन से हो. तर अशा गंभीर गंभीर पेशंटांना आता यांच्या घरचे कोण नसतानाही आम्ही यांना सेवा देत असतो. तर तशा इथे सरकारी दवाखान्याची सोय सध्या उपलब्ध बांधकामामुळे उपलब्ध नसल्याने आणीबाणीच्या काळात पूर्ण एक्स्ट्रा काही चार्ज न घेता रातपाट सेवा देत असताना MSCB वाल्यांनी लाईट बिल कनेक्शन कट केले, जेव्हा की आमचे बिल पूर्णपणे भरले हे त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितलं असल्यावर आमचा मीटर नंबर न वाचता. मी डॉक्टर श्रीराम पाटील, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सेवा देत असतो. इकडं म्हसावद एरियामध्ये सरकारी दवाखान्याचे बांधकाम चालू असताना इकडं आरोग्याच्या सुविधासाठी आम्ही रातपाट लोकांना सेवा करत असताना MSCBच्या कर्मचाऱ्यांनी, महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी काही चुकीच्या कारणावरून आमच्या चुकी नसताना लाईट आमच्या कनेक्शन कट केलं होतं. त्याच्यामुळे पेशंटची दुरावस्था होते. छोट्या छोट्या गोष्टीला रात्री जखम लागलेला पेशंट आल्यावर जखम बघणे, BP check करणे, पेशंटचे डोळे बघणे, या गोष्टी पेशंटच्या तपासणी करत असताना उजेडाची सक्त आवश्यकता असताना त्यांनी आमच्या कनेक्शन कट करून दिलं, जेव्हा की आमचे बिल भरलेलं होतं. त्यांच्या कोणत्या गैरसमजावरून त्यांनी कट केलं, त्यांना फोन करून सूचना दिल्यावरही त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी जोडू आणि रात्री येणाऱ्या पेशंटचे हाल होत असल्याने दुर्दैवाने उजेड नसताना आणि एका पेशंटजवळ काही साधन नसताना पेशंटच्या इकडं मृत्यू झालेला आहे. पेशंट जागीच्या जागी झोपलेला राहून गेला. या दुर्व्यवस्थेमुळे याला जबाबदार कोण? कारण की भरपूर ऊसतोडचे मजूर आलेले असतात, त्यांच्याकडे वाहनांची पैशांची सोय नसते. खेड्यावरून आलेल्या लोकांकडे रात्री बेरात्री लाईट नसलेल्या वाहनांची सोय नसते आणि त्वरित नंदुरबार पोहोचणेला उशीर लागू शकतो किंवा आरोग्याची स्थिती खालावली असल्यामुळे रात्री बेरात्री पैसे उपलब्ध न झाल्याने शहाद्यालाही त्वरित पोहोचणे शक्य नसल्यामुळे आम्ही प्राथमिक आरोग्याची सेवा अटी शर्ती न घेता, काही एक्स्ट्रा चार्ज न घेता देत असतो. त्यामुळे MSCBचे महावितरण कंपनीच्या लोकांनी आमचे कनेक्शन कट करून आम्हाला फार मोठा व्यत्यय निर्माण केलेला आहे. ज्यावेळेस कोरोना काळात प्रशासनाने आम्हाला तातडीने आरोग्य सेवा देण्याचे आदेश दिले होते, तसेच आम्ही पेशंटच्या आरोग्य सेवा देत असतानाही क्षुल्लक कारणावरून आम्हाला त्रास देण्यात येऊ नये, कारण की आम्हाला कोणत्याही प्रकारच्या पगार नाही आहे, कोणत्याही प्रकारची सबसिडी नाही आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारचे मानधन नाही आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारच्या फॅमिली इन्शुरन्स नाही आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारचे पेन्शन नाही, एवढ्या अटी शर्ती नाही आहे, कोणत्याही आरक्षणाचा उपयोग न करता मानव सेवेच्या आम्ही शपथ घेतल्याने प्रत्येक गोष्टीची सेवासाठी आम्ही तत्पर असताना ह्या गोष्टीच्या व्यत्ययानंतर आम्ही माणुसकीच्या दृष्टीने कशा प्रकारे सेवा करू शकणार?
आता डॉक्टर साहेब हे सांगा की आता लाईट आहे किंवा नाही?
आता आपल्याकडे सध्याही लाईट नाही आहे, त्यांनी अजूनपर्यंत कनेक्शन जोडलेलं नाही आहे.
तुमच्या बोलणं झालं का त्यांच्याशी? काय बोललं ते?
ते आले, तुमचा कस्टमर नंबर द्या असं बोलले मला, पण कस्टमर नंबर म्हटलं आधी जो व्यक्ती इथं जॉबला आहे त्याने येऊन घेऊन जाऊ, आम्ही द्यायला तयार आहे, काही तुमची आमची दुश्मनी नाही आहे. पण या गोष्टीवर का कोणत्या कारणाने, कारण की MSCBचे लोक ते कनेक्शन जोडू शकतात. हे आपल्याकडे बिल आहे, बिल आम्ही भरलेलं आहे, 2 महिन्यापासून आमच्याकडे बिलही येत नाही.
आणि इकडं त्यांना बिल विचारल्यावर तुमचे जास्तीचे बिल भरलं असल्यामुळे आता सध्या ते पूर्ण होईल, आज झाल्यावर तुमचे बिल येईल असं करून मीटरचा नंबर, ग्राहक नंबर न वाचताही त्यांनी गैरसमज करून आमचे बिल कट कनेक्शन करून दिले. तर आम्ही कोणत्या प्रकारे इमर्जन्सीची सेवा देऊ आणि कशा प्रकारे माणुसकीचे जीवन वाचवण्यास आम्ही समर्थ ठरू?
आता जे पेशंट वारलंय त्याच्यावर तुम्ही काय म्हणणार, कशाने वारलं?
त्याच्यामुळे त्याला उजेड नसल्यामुळे पेशंट जेव्हा काही सुविधा नसल्याने त्याला त्वरित पुढे जाणे शक्य नव्हते आणि पेशंटला थोडा जुनाट दम्याचा त्रास असल्याने त्याला पंखा नाही चालल्यामुळे हवा भेटली नाही आणि पेशंटला आम्ही रस्त्यावर घराच्या बाहेर काढू शकत नाही हवा भेटण्यासाठी.
किती दिवसापासून आपल्याकडे ऍडमिट होते?
पेशंट आपल्याकडे 3-4 दिवसापासून ऍडमिट होता. तो व्यवस्थित स्थितीत होता, पण हवा न भेटल्याने कोंडमल्याने त्याला त्रास झाल्यावर बिचाऱ्याच्या जागच्या जागी झोपलेला राहून गेला. आणि घरच्यांना आम्ही सांगितलं की आपण याला सिव्हिलला घेऊन जाऊ आणि तुम्ही MLCची प्रक्रिया करा. पण ते की आमच्या एवढं मोठं दुःख घरात कोसळलेलं आहे तर दुःखामध्ये राहू का प्रक्रिया पूर्ण करत बसू, याच्याने ते पेशंटला घरी घेऊन चालले गेले.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.